दही खाण्याचे नियम कोणते हे आपल्याला या भागात बघायचं आहे. तर ते दही केव्हा खाऊ नये हे अगोदर आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी वैद्य दीपक खेडेकर आणि आपण बघत आहात श्रीविश्वाई आयुर्वेद चॅनल. तर दही हे कधीही रात्रीला खाऊ नये. तर दही खायचं असेल तर ते नेहमी दिवसा खावे. पण दही प्रत्येक ऋतूमध्ये दिवसा खायला चालेल का? तर नाही. काही ठराविक ऋतूमध्ये दही दिवसासुद्धा खायला चालत नसते. तर ते ऋतू कोणते? दही हे कफ वाढत असल्या कारणामुळे दही मार्च आणि एप्रिल महिना, ज्याला आपण वसंत ऋतू म्हणतो, त्या ऋतूमध्ये दिवसासुद्धा खाण्याला चालत नाही. तसेच दही हे गरम असते, पित्त वाढवत असल्या कारणामुळे उन्हाळ्याचे दिवस जसे की मे आणि जून महिना आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना, ज्याला आपण ऑक्टोबर हीट म्हणतो किंवा आयुर्वेदात त्याला शरद ऋतू म्हणतात, जो पित्ताच्या वृद्धीचा काळ आहे, या काळामध्ये सुद्धा दही आपल्याला दिवसा खायला चालत नाही. इतर मार्च, एप्रिल, मे, जून आणि सप्टेंबर, ऑक्टोबर महिना सोडून इतर महिन्यामध्ये, इतर ऋतूमध्ये आपण दिवसा दही खायला हरकत नसते. तसेच दही हे गरम असल्यामुळे ते कधीही गरम करून खाऊ नये. गरम करून खाण्याला निषेध सांगितलेला आहे. पण आपण आजकाल आता बघतो, आपण बाहेर हॉटेलला जेवायला जातो तर प्रत्येक हॉटेलमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवताना किंवा पंजाबी डिशेस बनवताना त्या भाज्या रुचकर लागाव्यात, स्निग्ध चोपड्या लागाव्यात म्हणून त्यामध्ये त्या भाज्या तयार करताना दही ॲड करूनच त्या भाज्या बनवतात. म्हणून अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत ज्यामध्ये दही गरम करूनच आपल्याला मिळतं, तर ते खाणं आपल्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने फारच घातक असतं, ते आपण टाळायला पाहिजे. तसेच दही अर्धवट बनलेलं जे दही आहे किंवा त्याला अधमुरे दही म्हणतो आपण किंवा आमच्या शास्त्रीय भाषेत त्याला मंदक दही म्हणतात, असं मंदक दही सुद्धा खाण्याचा निषेध आयुर्वेदाने सांगितलेला आहे. अशा प्रकारचं अर्धवट बनलेलं दही सुद्धा खायला नको. तर हे दही कसं बनतं? तर दुधाला आपण विरजण लावून ज्यावेळेस दही बन बनवतो त्यावेळेस त्याचं दह्याचं पूर्ण घन भागात जर का परिवर्तन झालेले नसेल तर ते अर्धवट घन भागात परिवर्तित झालेलं जे दही आहे त्याला आपण अधमुरे दही किंवा मंदक दही म्हणतो. असे दही ज्यामध्ये अर्धवट घन भाग, अर्धवट पातळ भाग असतो, असे दही खाण्याचं आयुर्वेदाने निषिद्ध सांगितलेले. पण आजकाल अशाच प्रकारचं दही फार आवडीने खाण्यात येतं, कारण हे दही चवीला कमी आंबट आणि थोडंसं गोडसर असल्यामुळे हे लोक जास्त प्रमाणात खातात. पण हे असं जे दही आहे हे फारच स्निग्ध चोपडं असल्या कारणामुळे शरीरामध्ये फॅट्स, कोलेस्ट्रॉल खूप अतिरिक्त मात्रेत वाढवून शरीरामध्ये नानाविध ब्लड प्रेशरचे विकार किंवा हृदयाचे विकार वाढू शकतं. म्हणून अशा प्रकारचे दहीसुद्धा खाण्याला.